ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे संदीप उर्फ लक्ष्मण थोरात भक्ते यांनी पांडुरंग दत्तात्रय थोरात यांच्या स्मरणार्थ ना नफा ना तोटा या तत्वावरती मोफत जलसेवा सुरू केली आहे. निघोटवाडी येथील इंदिरानगर इथे गोरगरीब गरजू नागरिकांसाठी टँकरद्वारे मोफत पाणी वाटप सुरू करण्यात आलं. यावर्षी कडक उन्हाळा असून अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची मोठी कमतरता आहे. इंदिरानगर येथील गोरगरीब लोकांना पाण्याची समस्या जाणवू लागली हे लक्षात घेता लक्ष्मण भाऊ थोरात यांना ही गोष्ट समजली आणि त्यावेळी त्यांनी कुठलाही विचार न करता तात्काळ इंदिरानगर इथे टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू केला. 2 दिवसांपासून या वस्तीवरती पाणी पुरवठा केला जातोय. संदीप उर्फ लक्ष्मण थोरात यांच्या माध्यमामधनं पिण्यासाठी, घरगुती वापरासाठी पाणी मिळत असल्यामुळे महिलांनी समाधान व्यक्त केलं. संदीप भाऊ यांचं कार्य मोठं आहे. त्यांच्या माध्यमामधनं समाजाची सेवा घडो, राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रात त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो अशा भावना यावेळी महिलांनी व्यक्त केल्यात.
या ठिकाणी लक्ष्मण भाऊ भक्ते यांनी आपल्या इंदिरानगरमध्ये गोंडवस्तीसाठी टँकरची व्यवस्था केलेली आहे आणि यापुढे उन्हाळा चालू आहे आणि मला लक्ष्मण भाऊंना एवढंच सांगायचं आहे की ह्यापुढं बी जरा थोडंसं आमच्याकडं गोंडवस्तीवरती लक्ष द्या आणि तुमचे हे उपकार खूप मोलाचे आहेत, कारण की आम्हाला पाणी भेटत नाही आहे कुठं.
आम्ही टँकर टिपार जर भरलं ना त्या विहीरला आहे ना, टिपारातच सोडतो लागल्या.
या ठिकाणी कमीत कमी 1.5 किलोमीटर, 1 किलोमीटर असं पाणी आणायला जावं लागतं महिलांना. आज जे हे पाणी या ठिकाणी आलेलं आहे आपल्या लक्ष्मण भाऊंच्या वतीने, तर त्यांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो आम्ही. जय.
माझे नाव रोहिणी राजा राजगोंड. मी इंदिरानगर निघोटवाडी येथे राहते. आमच्याकडं पाण्याची खूप गरज आहे. मला 2-3 दिवस पाणी प्यायला येत नाही व लक्ष्मण माधवराव थोरात यांच्याकडून आम्हाला प्यायला पाणी भेटले म्हणून मी त्यांचे आभार मानते.
आज आपण पाहतोय भरपूर प्रमाणात कडक उन्हाळा असल्यामुळे इंदिरानगर या ठिकाणी पाण्याची भरपूर मोठी समस्या आहे. तरी आपल्या मंचरगावचे संदीप उर्फ लक्ष्मण भक्ते पाटील यांनी इंदिरानगर येथील महिलांच्या समस्या समजून घेऊन, पाण्याची समस्या समजून घेऊन त्यांनी आम्हाला इथे इंदिरानगरमधील नागरिकांना मोफत जलसेवा, मोफत टँकर, पाण्याचे टँकर पुरवला आहे. त्याबद्दल इंदिरानगरच्या ग्रामस्थाकडून आम्ही लक्ष्मण भक्ते पाटील यांचा आभार मानतो की त्यांनी इथून पुढे बी उन्हाळ्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं, तसं त्यांचं सहकार्य आम्हाला कायम असतं. लक्ष्मणचं सहकार्य या इंदिरानगरमधील ग्रामस्थांना कंटिन्यू आहेच आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचं पण भरपूर मोठ्या प्रमाणात सहकार्य या इंदिरानगरमधील सर्व ग्रामस्थांना आहेच आहे.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.